श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, हा चॅनल हा प्रत्येक स्वामी भक्ताचा चॅनल आहे. या चॅनलवरती प्रत्येक स्वामी भक्ताचे अनुभव शेअर केले जातात. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींचे भक्त ज्यावेळेस स्वामी त्या भक्तांना अनुभव देतात आणि त्यांना स्वामी स्वीकार करतात त्यावेळेस मित्र आणि मैत्रिणींनो स्वामींचे अनुभव यायला सुरुवात होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ असे आहेत की ज्या भक्ताने मनापासून स्वामींची सेवा केली मग कधी कधी त्या भक्ताला लगेचच अनुभव पाहायला मिळत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, काही लोकांचं असं असतं की ज्या वेळेस स्वामींची भक्ती सु- करायला सुरुवात करतात आणि त्यानंतर त्या लोकांना स्वामी अनुभव लगेचच देत असतात. परंतु कधी कधी काही लोकांच्या बाबतीत असं देखील घडत असतं की ती लोक स्वामींची भरपूर भक्ती करतात परंतु त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे अनुभव येत नाहीत. मित्र आणि मैत्रिणींनो, परंतु जो भक्त मनापासून विश्वासाने स्वामींची भक्ती करतो ना त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात. श्री स्वामी समर्थ हे असे आहेत की तुम्ही एकदा जरी स्वामींचं नाव घेतलं तरी देखील स्वामी वेळ आली की त्यांचं त्या व्याजासकट म्हटलं तरी देखील परत करत असतात. आणि स्वामी हे चराचरामध्ये आहे, करता आणि करविता स्वामी तुची एक नाता. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही करायचं आहे ते स्वामी ठरवत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज तुम्ही माझ्या व्हिडिओवरती कमेंट देखील श्री स्वामी समर्थ करायची की नाही ते देखील स्वामी ठरवतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये खूप काही संकटे अडचणी येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, या जगामध्ये प्रत्येकाच्या समोर खूप अडचणी आहेत. काहींच्या लोक काही लोकांच्या समोर लग्नाची अडचण आहे, काहींच्या समोर मुलांची अडचण आहे, काहींच्या समोर नोकरीची किंवा कशाचीही कशाचीही प्रत्येकाच्या पाठीमागे अडचणी ही प्रत्येकाच्या पाठीमागे आहेत. खूप त्रास प्रत्येकाला सहन करावा लागतो. या जगाच्या पाठीवरती एकही व्यक्ती असा शोधून सुद्धा सापडणार नाही की त्याच्या पाठीमागे कोणतीही अडचण नाही, त्याच्या पाठीमागे कोणतंही दुःख नाही, कोणतेही संकट नाही. तो सदैव सुखी, समाधानी आणि आनंदी आहे असा शोधून सुद्धा तुम्हाला माणूस सापडणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस आपण दवाखान्यामध्ये जातो त्यावेळेस आपण दवाखान्या गेल्या दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला प्रत्येक आजारावरती वेगवेगळं औषध दिलं जातं. म्हणजे ज्यावेळेस आपण सर्दी आहे ज्यावेळेस सांगतो डॉक्टरना त्यावेळेस आपल्याला सर्दीचं औषध भेटतं, ज्यावेळेस खोकला आहे त्यावेळेस खोकल्याचं औषध भेटतं, ज्यावेळेस ताप आहे त्यावेळेस तापाचं औषध भेटतं. म्हणजे दवाखान्यामध्ये आपल्याला प्रत्येक आजारावरती वेगवेगळं औषध मिळत असतं, परंतु एकच दरबार असा आहे की त्या दरबारामध्ये एकच औषध दिलं जातं, ते म्हणजे स्वामींचं दरबार. आणि स्वामींच्या दरबारामध्ये एकच औषध आहे, ते म्हणजे स्वामी भक्तीचं. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाला असं वाटतं की आमच्या पाठीमागे ही अडचण आहे म्हणजे याच्यावरती सेवा ही वेगळी असेल, तर नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, जो भक्त मनापासून मनोभावे आणि ईश्वराची भक्ती करतो ना, त्याचे ईश्वर सर्व अडचणी दुःख दूर करत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जसं दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या आजारावरती वेगळं औषध, तसं इथे नसतं. स्वामींच्या दरबारामध्ये स्वामींची सेवा हे एकमात्र औषध असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींची मनापासून मनोभावे सेवा हेच खरोखर एकच औषध आहे. मग काही लोकांना असं वाटतं की स्वामींची सेवा ही केल्यानंतर आम्हाला हे फळ मिळेल, तर नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, याच याच्यावरतीच एक अनुभव मी आता तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, एका ताईंच्या आयुष्यामध्ये म्हणजे त्या त्यांचं वय जास्त होतं, आपण मावशी जरी म्हटलं तरी देखील चालेल, तर त्या मावशींच्या आयुष्यामध्ये त्यांचे जे मिस्टर होते त्यांचे जे मिस्टर होते ते मिस्टर अनुदानाचं काम करायचे. आणि त्यावेळेस त्या अनुदानाचं काम म्हटलं की तुम्हा सर्वांना माहीत असेल की काम भरपूर असतं आणि पगार खूप कमी असतो. आणि त्या मावशींची इच्छा अशी होती की त्यांना त्यांचं जे मिस्टर ज्या ज्यामध्ये काम करत होते तर त्यांना परमनंट व्हावं, म्हणजे त्यांना परमनंट करून घ्यावं, हीच त्या मावशींची इच्छा होती. मग ते सतत एकमेकींना फोन करायचे, स्वामींना म्हणजे जे स्वामी भक्त आहेत किंवा त्यांना फोन करायचे आणि विचारायचे की मिस्टर परमनंट होण्यासाठी कोणती सेवा करायला पाहिजे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छिते की ज्या वेळेस तुम्ही स्वामींशी स्वामींशी सर्वस्व आपलं अर्पण करता त्यावेळेस स्वामींच्या सेवा कोणकोणते असतात, तर सर्वात महत्त्वाचं सर्वश्रेष्ठ म्हटलं तर देखील स्वामींचं नामस्मरण, स्वामींचा तारक मंत्र. तुम्ही स्वामींचं नामस्मरण दिवसभर उठता बसता प्रत्येक श्वासाबरोबर जरी स्वामींचं नामस्मरण केलं तर हे सर्वात श्रेष्ठ स्वामींची सेवा आहे. त्यानंतर स्वामींचं तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशतीचं पाठ, विष्णू सहस्त्रनाम ह्या सेवा आहेत. तुम्ही तुम्ही कोणतीही सेवा निवडा, कोणतीही तुम्हाला जशी जमल त्या पद्धतीने किंवा तुम्ही सर्व जरी सेवा केल्या तरी देखील स्वामींचे अकरा माळी जप या अशा सेवा आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करणाऱ्या या सेवा आहेत. मग तुम्हाला जशी शक्य होईल त्या पद्धतीने जर एखाद्या गोष्टीला आपण विश्वासाने ईश्वरापर्यंत जर पोहोचायचं असेल तर या सेवा तुम्ही जर नित्यसेवा आणि ही नित्यसेवा जरी दररोज करायला सुरुवात केली आणि त्याबरोबर या सेवा करायला सुरुवात केल्या तर आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील आणि एक दिवस असा येईल की तुमच्या आयुष्यामध्ये कोणतेच प्रश्न राहणार नाहीत. आणि नेमकं अशाच पद्धतीने त्या मावशींना सतत वाटायचं की आपण सेवा करावी, आपण या आपले मिस्टर परमनंट व्हावे यासाठी स्वामींची कोणती तरी सेवा करावी. स्वामी स्वामींची त्या मावशी सेवा करायच्या, परंतु त्यांना कन्फर्म मिस्टर परमनंट होण्यासाठी सेवा हवी होती. आणि त्यानंतर त्यांनी एका ताईंना म्हणजे जी स्वामी भक्त ताई होत्या त्या ताईंना फोन केला. तर फोन केल्यानंतर त्या ताई काही फोन उचलत नव्हत्या. त्यानंतर एक ज्या मावशी होत्या त्या मावशीच्या स्वामींचे फोटो किंवा श्रीयंत्र असे विकायच्या, म्हणजे ते पार्सल घरी पोच करायच्या, त्या मावशींना फोन केला. आणि त्या मावशींना फोन केल्यानंतर त्या म्हणाल्या की मला त्या ताईंचा नंबर हवा आहे आणि त्या त्यांचा त्यांच्याकडून मला सेवा घ्यायची आहे. तर त्यावेळेस त्या मावशी म्हणाल्या की मी नाही तुम्हाला त्या ताईंचा नंबर देऊ शकत. आणि त्यानंतर त्या मावशी त्या ज्या मावशी होत्या त्या ज्या फोटो वगैरे देत होत्या, पार्सल घरी पोचवत होत्या स्वामींचे, त्या मावशींना खूप कळवळून विनंती करू लागल्या की मला त्या ताईंचा नंबर द्या, मला त्या ताईंना फोन करायचा आहे, मी खरोखरच खूप टेन्शनमध्ये आहे. त्यावेळेस मावशी शांत झाल्या, कारण जी लोक स्वामी भक्तीमध्ये आहेत ते खरोखरच सर्वांना समजून घेतात, सर्वांच्या अडचणी दूर कशा होतील याचाच प्रयत्न करत असतात. त्यावेळेस मावशी शांत झाल्या आणि त्यांची जी काही अडचण आहे ती अडचण त्या ऐकू लागल्या. ऐकू लागल्यानंतर मावशींनी सर्व अडचण शांतपणे ऐकून घेतली आणि त्यानंतर त्या मावशींनी त्यांना एक सेवा दिली आणि ती सेवा अशी दिली की तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करा, स्वामींचं नामस्मरण एवढं करा की तुमचा एक श्वासाबरोबर तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा आणि त्यानंतर तुम्हाला जेवढी शक्य होईल तुम्ही त्या पद्धतीने स्वामींची माळ जप करा, गुरुचरित्राचं पारायण करा, स्वामी चरित्राचं पारायण करा, नित्यसेवा करा, तुम्हाला जशी योग्य होईल तसं, परंतु नामस्मरण आणि स्वामींचं पारायण तुम्ही आणि ज्यावेळेस तुम्ही पारायण कराल त्यावेळेस तुम्ही संकल्प करून पारायण करा, तारक मंत्र म्हणा. अशा पद्धतीने त्या मावशींनी सेवा सांगितली. आता कोणत्याही कोणतीही तुमची अडचण असू द्या, तुम्ही यापैकी कोणतीही सेवा किंवा या सर्व सेवांची निवड करू शकता. त्यानंतर त्या मावशींनी सेवेला ज्या दिवशी मावशींनी सेवा सांगितली त्यानंतर त्यांनी सेवेला सुरुवात केली. दुसऱ्याच दिवशी त्यांनी संकल्प केला की माझे मिस्टर परमनंट व्हावे यासाठी सेवा चालू केली आणि सेवा चालू केल्यानंतर त्यांनी स्वामींचं पारायण करायला सुरुवात केली. दररोज स्वामींचं पारायण आणि त्याबरोबर जेवढे शक्य होईल तेवढं त्यांनी नामस्मरण चालू केलं. एवढं नामस्मरण की त्या प्रत्येक श्वासाबरोबर स्वामींचं नाव घेऊ लागले. आणि त्यानंतर जास्त काही नाही, फक्त तीनच पारायण त्यांची पूर्ण झाली, फक्त तीन पारायण. आणि तीन पारायणानंतर त्यांच्या मिस्टरांना परमनंटचा लेटर घरी आलं. मित्र आणि मैत्रिणींनो, फक्त तीन पारायण, तीन पारायण त्यांनी केलं. मग त्या मावशींची इच्छाशक्ती किती असेल, त्यांनी किती अगोदर सेवा केली याबद्दल आपल्याला माहीत नाही. त्यांनी तसं काही सांगितलं नाही की मी इतक्या वर्ष स्वामींची सेवा केली, अशी सेवा केली, तशी सेवा केली, काही नाही. फक्त त्यांना त्यांचे मिस्टर परमनंट व्हावेत यासाठी पर्सनली त्यांना सेवा हवी होती. त्या मावशींनी अशा पद्धतीने सेवा केली आणि त्यानंतर फक्त तीन पारायणामध्येच त्यांच्या घरा घरी त्यांच्या मिस्टरांचं परमनंट जॉब झाल्याचं लेटर घरी आलं. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, सांगण्याचा उद्देश हा देखील याच्या पाठीमागे आहे की तुम्ही ईश्वराची सेवा करत असताना किती विश्वास असेल, विश्वासाने, किती मनापासून आणि तुमची इच्छाशक्ती किती आहे की मी ही सेवा केल्यानंतर ईश्वर माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही ठीक करतील. मला देखील खूप अशा कमेंटमध्ये येतात की ताई मला याविषयी मला ही सेवा करायची, मला ही अडचण आहे आणि याच्यावरती मला ही सेवा सांगा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मला देखील काय कोणती सेवा सांगायची हे देखील कधी कधी असं वाटतं की आपण एवढं मोठं स्वामी भक्त नाही, आपल्याला एवढी माहिती नाही की आपण कोणती सेवा सांगितल्यानंतर जर त्यांना ही सेवा सांगितली आणि आपल्याला जर नाही समजलं तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्यामुळे मी हा स्पेशली व्हिडिओ घेऊन आलेले आहे की तुम्ही कोणतीही सेवा, यापैकी कोणतीही सेवा करा, तुम्हाला जेवढी आणि जास्तीत जास्त इच्छाशक्ती आपली किती आहे तेवढ्याच पद्धतीने आपण पारायण, तुम्ही पारायण तुम्हाला जसं शक्य असेल तुम्ही सात, एकवीस आणि त्यानंतर एकावन्न, एकशे आठ, परंतु मला सर्वात जास्त प्रभावी सेवा ही एकशे आठ पारायणाची म्हणजे वाटते. त्यामुळे एकशे आठ जो कोणी भक्त स्वामींचे पारायण करतो त्याच्या आयुष्यामध्ये सर्व अडचणी दूर होतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये अडचणी ही येतच राहतील, परंतु ज्यावेळेस इच्छाशक्ती प्रबळ असते ना त्यावेळेस सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काहीही झालं तर ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. अडचणी येत आहेत, संकट येत आहे, दुःख येत आहे, मग जास्त सेवा करायची आहे ईश्वरावर. आपण ही अडचण आहे आणि मला खूप दुःख आहे याचा विचार करायचा नाही. निवांत मस्तपैकी स्वामींचं नामस्मरण करायचं. आपलं मन त्या अडचणीचा विचार करण्यात गुंतवायचं नाही, तर आपलं मन ईश्वराच्या नावामध्ये, ईश्वराच्या भक्तीमध्ये, ईश्वराचा आपण जितक्या जवळ जाऊ, ईश्वराला आपलं करून घेऊ याचा विचार करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये काही झालं तरी आपण स्वतः म्हणजे जी कोणतं संकट आहे हे संकट आपल्या अगोदर नाही आलेलं, तर आपल्या अगोदर आले ते ईश्वर. मग ईश्वराचं म्हणजे कधी पण आपण मोठ्यांचा आदर घेत असतो, लहानांचा आदर घेत नसतो, जास्तीत जास्त मोठ्यांचा आदर घेतो. त्यामुळे आपल्याला सर्वात जास्त ईश्वराचा आदर घेतला पाहिजे, ईश्वराची भक्ती केली पाहिजे, ईश्वराला सर्वस्व मानलं पाहिजे. लहान मुलाला आई वडील शिकवत असतात, तो लहान मुलगा आई वडिलांचं सर्व काही ऐकत असतो. त्याच पद्धतीने न कोणत्याही प्रकारचा विचार किंवा प्रश्न न करता तो आई लहान मुलगा आई वडिलांचं ऐकत असतो. त्याच पद्धतीने ईश्वराचं ईश्वराची भक्ती एवढी करायची आहे की ईश्वराला आपलं स्वतःचं करून घ्यायचं आहे. मित्र आणि मैत्रिणी, ईश्वर हे जगामध्ये चराचरामध्ये आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी आपल्या ग्रंथामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये हे देखील ऐकलं आहे की खूप अशी पूर्वी भक्त होऊन गेले की त्यांनी ईश्वराला सुद्धा त्यांच्या इशाऱ्यावरती जसं ते भक्त सांगतील त्या पद्धतीने ईश्वराने केलेलं आहे. त्यामुळे ईश्वराच्या भक्तीमध्ये खूप मोठी शक्ती आहे. त्यामुळे तुम्हाला जी कोणती तुमच्या आयुष्यामध्ये अडचण आहे त्या अडचणीवरती एकच स्वामींचा दरबार हा उपाय आहे. आणि स्वामींची सेवा, स्वामींची भक्ती, स्वामींचं नामस्मरण, तारक मंत्र, त्यानंतर गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र पारायण आणि अकरा गुरुवारचे व्रत, त्यानंतर दुर्गा सप्तशती पाठ, विष्णू सहस्रनाम, यापैकी तुम्हाला जी कोणती सेवा आणि जर तुमच्या पाठीमागे खूप अडचणी असतील, तुम्हाला विश्वास कमी असेल की ही अडचण पूर्ण होणार नाही, तर तुम्ही जास्त सेवा करा. त्या अडचणीचा कोणत्याच पद्धतीचा विचार करू नका. ईश्वर फक्त ईश्वर आणि ईश्वरच आपल्याला यातून बाहेर काढणार हाच डोक्यामध्ये विचार ठेवायचा आहे. नित्यसेवा, ईश्वराची सेवा करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या मावशींचा अनुभव कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जी कोणती अडचण असेल त्या अडचणीवरती हीच सेवा स्वामींची तुम्ही करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या जेवढी तुम्ही विश्वासाने सेवा कराल तेवढाच परिणाम जास्त दिसणार आहे, तेवढे स्वामी तुमच्यावरती जास्त प्रसन्न होणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थांचा अनुभव आला असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याबरोबर शेअर करायचा आहे, कारण तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी सेवेमध्ये आला तर त्याचे पुण्य तुम्हा सर्वांनाच मिळणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या मावशींचा अनुभव आणि आज सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी मला कमेंट केली तरी हरकत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.
आई.